मनाने मन जोडली जातात. तसंच आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातील सरकारने रस्त्यांनी रस्त्यांना जोडण्याचा वसा घेतलाय. महाराष्ट्रातील जेएनपीए बंदर ते चौक या दरम्यान 29 किलोमीटर लांबीचा सहा पदरी access controlled greenfield high speed national highway उभारण्यास मोदी सरकारने मंजुरी दिली आहे. पीएम गतिशक्ती अंतर्गत अंदाजे 4500 कोटी रुपये खर्च करून बीओटी तत्वावर हा प्रकल्प उभारण्यात येणार आहे. हा प्रकल्प जेएनपीए बंदराजवळ पागोटे गावापासून सुरू होईल आणि मुंबई पुणे महामार्गावर संपेल. तसेच तो मुंबई पुणे एक्सप्रेसवे आणि मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गालाही जोडला जाईल. घाट रस्त्याला पर्याय म्हणून दोन बोगदे खणण्यात येणार असून यामुळे मोठ्या कंटेनर ट्रकची वाहतूक सुलभ होईल. या प्रकल्पामुळे जेएनपीए बंदरापासून होणारे दळणवळण सुधारेल, तसेच मालवाहतूक अधिक सुरक्षित आणि कार्यक्षम होईल. तसेच जेएनपीए बंदर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला सुद्धा जोडले जाईल. नवी मुंबई सोबतच पळस्पे फाटा, डी पॉइंट, कळंबोली जंक्शन, पनवेल या परिसरातील वाहतुकीच्या समस्या सुद्धा सुटतील. या प्रकल्पामुळे मुंबई, पुणे आणि आसपासच्या विकसनशील परिसरामध्ये विकास, प्रगती आणि समृद्धीचे नवे मार्ग खुले होतील.